संकटांना तोंड देता देता पुरता हिरमोड झालाय तुझा. हे असे प्रसंग माझ्याच बाबतीत का घडतात ह्याचाच सतत विचार करत असतोस ना? <laughs> आता मन लावून शांतपणे ऐक, कारण आज जी गोष्ट मी तुला सांगणार आहे ती तू उदाहरणासह समजून घेतलीस की तुला असे प्रश्न कधीच सतावणार नाहीत. एकदा काय झालं, एक मनुष्य जंगलात एकटाच फिरकत होता. त्याला काही वेळात वाघाची डरकाळी ऐकू आली. त्याला तितकंसं धावता येत नव्हतं, पण हा वाघ आपल्या समीप असल्याचा त्याला भास झाला आणि अंगातली सगळी ताकद एकवटून तो त्याच्या नकळत घोड्याच्या वेगाने धावू लागला. ज्या जंगलातून बाहेर यायला त्याला अर्धा तास लागायचा, त्याच जंगलाचे अंतर त्याने अवघ्या दहा मिनिटात पूर्ण केलं होतं. तो बाहेर आला आणि मागे वळून पाहिलं तेव्हा त्याच्या मागे कुणीच नव्हतं. आणि आपल्याला धावता येत नाही, आपण कमकुवत आहोत, हा त्याचा संभ्रम ह्या प्रसंगातून का होईना पुरता मिटून गेला. थांब थांब, यातून तुला काय कळलं? अरे तुझी अवस्था सुद्धा अशीच आहे. तुला स्वतःच्या ताकदीचा अंदाज नाही आणि त्याची जाणीव करून द्यायला संकट तुझ्या भोवती थैमान घालतात आणि मग तू रडत खडत त्यांना सामोरं जातोस, पण त्यातून बाहेर मात्र निघतोसच ना. आणि हीच संकट तुला नकोशी वाटतात, पण ती तुझ्या सहनशीलतेची परीक्षा घेत असतात. वाघ मागे लागल्यावर जसं तुला घोड्यासारखं पळता येतं, तसंच संकट मागे लागल्यावर तू ते मिटवण्यासाठी जोमाने पळू लागतोस. आणि हेच हवंय आम्हाला. तुझा मेंदू जितका निद्रावस्थेत असेल ना, तितकी तुझी प्रगती खुंटेल. पण या उलट उद्या परीक्षा आहे म्हणून तो वेगाने काम करतो, एखादी पात्रता चाचणी आहे म्हणून तोच मेंदू जोमाने कामाला लागतो. याचाच अर्थ एखादी गोष्ट किती दिवसात करायची हे तू मेंदूला सांगितलंस की ती कशी करायची हे तो तुला आपोआप सांगेल बघ. त्यामुळे ही संकट तुला मारायला नाही तर कार्यतत्पर बनवून तुला तारायला येतात. त्यामुळे संकटांना भिवू नकोस, कारण भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.